श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, सकाळ सकाळचा सूर्य जो आहे तर किती छान असा लालबुंद दिसत आहे. आणि सकाळचा म्हणजे उगवता सूर्य आणि मावळता सूर्य खूप काही शिकून जातो. उगवता सूर्य नवीन नवीन आशा घेऊन येतो आणि मावळता सूर्य नवीन उमेद जी आहे ती आपल्याकडं जागृत करतो. म्हणजेच आजचा दिवस जरी तुझा वाईट गेला तर उद्याचा नक्कीच चांगला येईल असा मावळता सूर्य सांगतो. आणि उगवता सूर्य सांगतो की तू हा जो नवीन दिवस उगवलेला आहे तू तुझ्या नवीन आशा आणि नवीन उमेद घेऊन जो आहे तो सुरू कर. तर बघा, असं छान असं गावाकडचं आमचं वातावरण आहे. आणि आता कसं ना, थंडी बरीचशी म्हणजे आता पाऊस बंद झालेला आहे, थंडी बऱ्यापैकी चालू झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. तर आता मस्त असं सारून काढला. तर सारवायला काय मी शूट घेतला नाही, फक्त रांगोळी काढली आणि जे सारवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सर्व जे आमच्या गल्लीत आहे सर्वजण रांगोळ्या वगैरे काढतात, सारवतात. आणि ना आता लग्न झाल्यापासून मी कंटिन्यू जे आहे ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करत होते. तर यावेळेस म्हटलं स्किप करावं, कारण लग्नापासून म्हणजे कंटिन्यू करत आलेले होते, तर थोडी धरसोड झालेली होती. तर आता बघू पुढच्या वर्षीपासून जे आहे ते कंटिन्यू करू. पण खरंच कुठंतरी चुकलं चुकल्यासारखं वाटत होतं. आणि म्हणजे कारण कसं आपण आहे ना दरवर्षी जो उपवास आहे तो करतो, पण आता आहे ना साबुदाणा वगैरे ते काय मला चालतच नाही आणि फळं पण आवडत नाही, त्याच्यामुळे तब्येत पण बरी नाही आहे. तर देव कसा भावाचा भुकेला असतो, म्हटलं मनात आपलं आहे की देवीवर आपली श्रद्धा तर आहेच, पण आता उपवास नाही करू शकलो, त्याबद्दल देवीला मी जी आहे ती क्षमा मागितली. तर याच्या आधी मी ब्लॉग अपलोड केलेला आहे, मी जेव्हा उपवास म्हणजे जशी पूजा वगैरे काय मांडते, तर जर बघायचं असेल तुम्हाला तर चॅनलवरती तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आणि इथं आता सर्व काही झालेलं होतं, तर आजी ना असं चुकल्यासारखंच होतच होतं जरासं. म्हणजे कसं ना सर्व कामं आटपले की पूजा मांडायची, हे बघायचं ते बघायचं, आंब्याची पानं आणायची. आणि आमच्याकडं काय म्हणजे ना देवीचा जो मुखवटा वगैरे आहे ते काही मांडत नाही, फक्त आपला कळस वगैरे ठेवायचा. तर आमच्याकडं कळस पण ठेवत नाही, पण मी ठेवत होते. तर अशी साध्याच पद्धतीने जी आहे ती पूजा मांडतात. तर बघा इथं आता मुली शाळेत गेल्यानंतर भरपूर असे कामं असतात. आता बोलणारे बोलतात की काय दिवसभर काहीच कामं नसतं, असं काही नसतं की काम गृहिणी म्हटलं की काम हे चालूच असतात, ते मग कोणतंही काम असो तरी ते ना आता जे स्वयंपाकाचे भांडे वगैरे होते ते घासायला घेतले होते, कपडे वगैरे धुवून झाले होते. आणि कसं ना आता थंडीचे दिवस आहे, गार पाण्यात हात घालायचं म्हटलं तर नको नकोच होतं, कारण खूप थंडी पडायला लागलेली आहे. तर त्याच्यामुळं मी सडा सारवण पण थोडी लेटच केली होती. आणि सडा सारवण जी करायची ते पहाटेच करायला पाहिजे, पण पहाटे तर माझ्याच्याने काही होतच नाही. त्याच्यामुळे मी सा आठ साडेसात आठच्या नंतर जेव्हा मुली शाळेत जाताना तेव्हाच करते. आणि इथं आता आहे ना जे भांडे आहे ते आपले माझे घासायचे झाले होते. आता नुसतं भांडेच घासून होत नाही, तर किचन पण साफ करायचं, सर्वच जे आहे ते चालूच असतं. तर माझं तर मत आहे गृहिणींनो, म्हणजे सर्व ताईंना माझ्या आता बऱ्यापैकी जे व्हिडिओ आहे ते ताई लोकच बघतात. तुम्ही घरातलं कितीही काम करा, पण दोन पैसे जर तुम्ही कमवले नाही ना तर तुम्हाला कुठंच किंमत राहत नाही, एवढं मात्र तेवढंच खरं आहे. जेव्हा तुम्ही दोन पैसे कमवायला लागाल ना तेव्हा तुम्हाला घरात दारात सगळीकडं जे आहे ती किंमत मिळते. त्याच्यामुळं स्वतःचे स्वकष्टाचे दोन रुपये होईना शिलाई काम करून काय जसं जमेल तसं, पण स्वकष्टाचे पैसे हे कमवायला शिकले पाहिजे. आता ऑनलाईन ऑफलाईन सर्वच कामं चालू झालेले आहे, तर त्याच्यामुळं शिकण्याचा प्रयत्न करा. वय शिकण्याला वयाची मर्यादा नसते असं मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मला जे वाटतं ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर खरंच शिकत राहिलं पाहिजे. आणि शालेय जीवनामध्ये आपण ज्या चुका केलेल्या आहे ना त्या आपल्याला आहे ना नंतर आहे ना रेग्युलर आयुष्यामध्ये भोगावे लागतात. कारण कसं असतं ना, एक एक रुपयासाठी आपल्याला आहे ना जे आहे ते म्हणजे त्याचं महत्त्व कळतं. जेव्हा आपण स्वतः म्हणजे काही का होईना जर दोन अक्षर जास्त शिकलेलो असतो किंवा स्वतःच्या पायावर उभा असलो ना तर जे आहे ना ती आपल्याला प्रत्येक गोष्टी जी आहे ती मागायचं जे आहे ते म्हणजे मागावं लागत नाही. आता मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजून गेलं असेल. तर बघा इथं भांडे तुमच्याशी बोलता बोलता आपले भांडे पण झालेले आहे आणि किचन पण साफ झालेलं आहे. आता नाही आमच्या जे किचन आहे ना त्याला व्हाईट स्टाईल आहे, तर ती स्टाईल आहे ना रोजची अशी साफ करावीच लागते, नाही तर त्याच्यावरती डाग असे वेगळेच डाग पडतात. तर त्याच्यामुळे ना जास्त वेळ माझा त्याच्यातच जातो. तर बऱ्यापैकी जे आहे ते कामं असे लांबले जातात. आपण पहिलं कसं होतं ना, सडा सारवण होती, म्हणजे चुलीला हप्त्यातून एकदा किंवा म्हणजे हप्त्यातून दोन तीन वेळेस पोचारा दिला तरी होऊन जात होतं. पण आता हा गॅस म्हटलं ना तर रेग्युलर आपल्याला स्वच्छच करावा लागतो आणि थोडीशी जी आहे ती घाण वगैरे राहिली तर ती विचित्र दिसतं. आणि मग त्याच्यामुळे ना पहिले दिवस भारीच होते, तेव्हा पैशाचं एवढं काही नव्हतं, पण घरात कमावता एकच माणूस असायचा, गरजाही मापात असायच्या, जास्त काही गरजा नव्हत्या. आणि हप्त्यातून एकदाच जो खाऊ आहे तो यायचा, तो खाऊ आला की सर्व आनंदाने खायचे. आता रोजच रोजची दिवाळी आणि रोजचाच दसरा असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ते दिवसही गेले, तो आनंदही गेला. आता सगळे जे काही आहे ते पैशाच्या मागे लागलेले आहे. प्रत्येक जणाला पैसा प्यारा झालेला आहे आणि माणुसकी नातं कुठंतरी मागं राहिलेलं आहे. तर चला, तुम्ही एक माझी फॅमिली आहे, मला जे वाटतं ना ते मी म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मोकळं करण्याचा प्रयत्न करते. त्यात काही ना आवडतं, काही ना नाही आवडत, पण एवढं मात्र खरं आहे, आपण शंभरातून शंभरपैकी शंभर जणांना आवडू शकत नाही. त्यापैकी दहा पंधरा जण असे जरी असतील की त्यांना आपण आवडत नाही. आता प्रत्येकाच्या आवडीचं बनणारा आपण बनूच शकत नाही. आता त्यामुळं आहे ना आपल्याला जसं जमेल तसं करा आणि आनंदी राहायचा प्रयत्न करायचा. दुःख हे प्रत्येकालाच असतं, सुख दुःख चालूच असतात. तर त्याच्यामुळं जेव्हा रडा वाटलं तेव्हा रडून घ्या, हसा वाटलं तेव्हा हसून घ्या. आयुष्य हे खूप थोडं आहे. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला आपल्याला माहीत पण नसतं उद्याचा दिवस कसा येणार आहे आणि कसा जाणार आहे. तर त्याच्यामुळे ना आहे तो दिवस आनंदात जगा. झालेल्या गोष्टीला आपण काहीच करू शकत नाही, पण पुढं जे येणारी गोष्ट आहे ना त्याला म्हणजे त्यात नवीन काहीतरी करता येईल असं हे जे आहे ते मनात ठेवायचं. बोलण्यासारखं खूप काही असतं, पण कधी कधी वेळ कमी पडतो, कधी कधी शब्द कमी पडतात, कधी कधी माणूस आपला शब्द मांडण्यासाठी समोरचा माणूसच नसतो म्हणजे ऐकून घेणारा. तर तेव्हा असं का एकांतात जाऊन विचार करा की आपल्यासाठी कोण आहे आणि कोणासाठी आपण आहोत. जेव्हा तुम्हाला वाटेल ना की आपण कोणासाठी जगतो आहे आणि आपली गरज कोणाला आहे, तेव्हा तुम्हाला आयुष्य जगण्याचा आनंद काहीतरी वेगळाच देऊन जातो. आणि मग आपल्याला कळतं की आपण कोणासाठी जगत आहे आणि कोण आपल्यासाठी प्रिय आहे आणि आपण कोणासाठी प्रिय आहे. तर इथे ना आता सर्व घरातली कामं आटपली होती, मळ्यामध्ये आलो होतो. तर मळ्यामध्ये कांदे निंदायचे काम चालू होते. तर इथं ना हे कांदे थोडेच राहिले होते, दोनच वाफे राहिले होते, पण गवत इतकं होतं ना त्याच्यामध्ये, तर ते दोन वाफे निंदायलाच आम्हाला नको नको झालं होतं. आणि आता सासूबाई ते तिकडं जे मोठे कांदे होते ना त्याला पाणी भरीत होते, आता ते पण कांदे निंदायचे आहे. आणि इकडं पण हे जे कांदे आहे ना, हे पण जे कांदे आहेत त्याला पण पा खाद मारून पाणी जे आहे ते द्यायचं आहे. तर इथं आम्ही मळ्यात गेल्यानंतर मुले आमच्यासोबतच असतात. तर मी इथं थोडासाच वाफा राहिला होता तो निंदून घेतो. ते आता काही इकडे आहे ना या वाफ्याला पण वेगवेगळे म्हणण्याची पद्धत असते. आणि हो ताईंनो, दादांनो, कोणी जे कोणी माझे व्हिडिओ बघत असेल ना, माझी जी वायफळ बडबड आहे ती तुम्हाला आवडत नसेल तर खरंच मला कमेंट करून सांगा की तू काय बोलते, तुला तरी कळतं का म्हणून. तर नक्कीच मी माझी जी शब्दशैली आहे किंवा काय जे आहे ते बोलण्याचा म्हणजे सुधारण्याचा प्रयत्न करेल. आता थंडी सुरू झाली ना, कांदे पण खूप छान व्हायला लागलेले आहे बरं का. म्हणजे ना औषधापेक्षा आहे ना, जसं माणसाला आहे ना आजारी पडल्यानंतर दोन मायेचे शब्द पुरेसे असतात ना, तसे कांद्याला आहे ना थंडी पडल्यानंतर जसं ते आपल्या माया म्हणतो ना आपण, प्रेम तसं असतं. तर थंडी पडल्यानंतर त्याला औषधाची गरज पडत नाही, ते असेच खूप छान सुधारतात. तर इथं मुलींना व्हिडिओ काढायचं काम चालू होतं, तर त्याच्यामुळं बरं आता बऱ्यापैकी त्यांना माहिती आहे मम्मीला असा शूट लागतो म्हणून, त्या त्यांच्या हातात मोबाईल असला तर आता त्यांच्या पद्धतीने जसं जमेल तसं शूट घेतच असतात.
तर आम्ही चाललो आहे अ, पप्पा आणि मम्मीकडं, पप्पाकडं खात मारायला. पप्पा खात मारताय तिकडं. तुम्हाला थोडं लांब दिसत असेल.
तर बघा इथं आता पाणी भरायचं काम चालू झालेलं आहे. अहो खांद मारतंय आणि इथं मस्त असं ते झाड तर तुम्हाला किती वेळेस दाखवलेलं आहे, तुमचं पाठ पण झालं असेल ते, पण जेव्हा त्याचे पपई पिकतील ना तेव्हा नक्कीच तुम्हाला ते दाखवेल. आणि इथं कांदे पण आता मस्त असे गोल म्हणजे जी चक्री आहे ती धरायला लागलेली आहेत. आता पंधरा तीन वारामध्ये थोडेफार काही होईना येतील. आता भाव काय आहे काय माहीत नाही, जेव्हा आपले कांदे जातील तेव्हा म्हणावं का असा असा भाव आहे. तर आता ऐकायला आणि आपल्या हातात यायला खूप वेळ असतो. खरंच मेहनत खूप असते बरं का, दिसतं तेवढं सोपं नसतं शेतकरी जीवन, प्रमाणाच्या बाहेर कष्ट असतात. फक्त लोक म्हणतात शेती शेती, पण खूप शेती अवघड आहे.
सकाळची छान अशी बटाट्याची चटणी उरलेली आहे, तर याचे पराठे करणार आहे. तर आता त्याला ना मिक्सरमध्ये टाकून मी जे आहे ते बारीक करून घेते. मिक्सरमधून छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपले जे घरात मसाले असतील ते टाकायचे आहेत चव येण्यासाठी. जो आहे तो पावभाजी मसाला टाकणार आहोत आपण. थोडीशी बडीशेप टाकायची आहे. वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि असं आता मिक्सअप करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं आता भिजून घेतलेलं आहे.
तरी त्याने मस्त असा मुलींसाठी बटाट्याचा पराठा केला होता, त्यांना बटाट्याचे पराठे खूपच आवडतात. तर अशी काहीतरी वेगळ्या पद्धतीने आज करून बघितले होते, तर छान झाले होते आणि नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. तर चला आजची रेसिपी आणि शेतातील घरातील माझं रुटीन कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.